नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी एक साधा सोपा पदार्थ केलेला आहे आणि तोही खूपच खास आणि रुचकर लागतो त्याच्या वेगळ्या स्वादामुळे. तर हा आहे अननसाचा शिरा, तुम्हाला व्हिडिओ दिसतोच आहे. एकदम सुपर आणि एकदम नैसर्गिक रंग आलेला आहे त्याचा आणि स्वाद तर एकदम अप्रतिम, तसंच मऊ आणि खूप थोड्या प्रमाणात आपण हा कसा छान शिरा करायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या पद्धतीने आपण बघूयात. तर सगळ्यात आधी मी साधारण 1 ते 1.25 वाटी इतका रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक रवा आहे, तुम्ही थोडासा जाडसर असेल तरीही चालेल किंवा आपण एखादा फ्लेवरचा जेव्हा शिरा करतो तेव्हा त्याला जाडसर रवा घेतला तर अतिशय उत्तम, कारण तो छान फुलतो आणि मग जे आपण वेगळ्या स्वादाचा म्हणजे जसं की आंब्याचा किंवा अननसाचा असा जो शिरा करतो तेव्हा तो छान त्या फळांमुळे आणखी मस्त रसरशीत होतो. तर जाड रवा असेल तर जास्त उत्तम. आपण तो छान परतून घ्यायचा आहे बिना तुपाचा आधी रवा आणि मग त्याच्यानंतर तो बाजूला काढून ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी अगदी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे अननसाचे तुकडे घातले. साधारण जितका आपण रवा घेऊ तेवढेच अननसाचे तुकडे घेतले तर जास्त उत्तम होतं, किंवा तुम्ही थोडंसं त्या फळाचा गर पण घालू शकता. तर मी इथे नुसत्याच फोडी घालते आहे, साधारण 1 वाटीच्या थोड्याशा वर आहेत या, आणि त्याच्यामध्ये मी केशराच्या काड्या पण घालते आहे की जेणेकरून त्या अननसाचा जो रंग आहे आणि केशराचा जो रंग आहे तो शिऱ्याला एकदम उत्तम येईल आणि खूप सुंदर नैसर्गिक असा रंग आपल्या शिऱ्याला येणार आहे. यासोबतच या अननसाच्या फोडीनं जरा थोड्याशा शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे त्याला आधी मी तुपामध्ये परतून थोडं पाणी घालून याला शिजू देणार आहे थोडा वेळ, म्हणजे त्या छान व्यवस्थित शिजल्या की शिऱ्यामध्ये एकदम मस्त एकजीव होतील. जास्त आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार नाही, म्हणजे थोड्या फोडी लागल्या पण पाहिजेत आणि थोड्या व्यवस्थित एकत्र पण झाल्या पाहिजेत. म्हणून मग मी प्युरी केलेली नसल्यामुळे या फोडी छान शिजवून घेणार आहे. तुम्ही फोडी वरतून पण घालू शकता थोड्याशा आणि प्युरी करणार असाल तर. त्याच्यानंतर या फोडी थोड्याशा शिजल्या, अगदी 5-6 मिनटं वगैरे लागतील किंवा 7 मिनटं वगैरे, तेवढ्या फोडी थोड्याशा नरम झाल्या की मग आपण त्याच्यामध्ये जो आपला भाजलेला रवा आहे ना तो त्याच्यात घालायचा. तर हा भाजलेला रवा आता भाजलेला असल्यामुळे अर्थातच जास्त भाजायची पुन्हा गरज नाही आहे. 2-3 चमचे परत मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर रवा त्या फोडी, अननसाच्या फोडी, त्याच्यासोबतच मी आता थोडीशी चारोळी घातलेली आहे आणि चारोळीसोबत थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहे. तुम्ही याच्यात बदाम, पिस्ते जे तुम्हाला आवडतात ते ड्रायफ्रूट्स याच वेळेला घातले तरीही चालतील किंवा आधी तुपात थोडे परतून घेतले आणि मग वरतून घातले तसेही चालतील. हे रव्यासोबतच मी परतवून घेतले आहे थोडेसे ड्रायफ्रूट्स पण आणि मग याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. तर या शिऱ्याला दूध घालत नाही शक्यतो, कारण दुधामुळे अननस आपण घातलं आहे ना, तर अननसाला जरा आंबटपणा असतो आणि दुधामुळे ते फाटू शकतं किंवा शिरा थोडा खराब होऊ शकतो, म्हणून याच्यामध्ये पाण्याचाच वापर केला जातो. तर गरम पाणी शक्यतो वापरायचं आणि जितका आपण रवा घेतला म्हणजे एक वाटी घेतला असेल तर साधारण दुप्पट पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे. 2-2.5 वाट्या पाणी आपल्याला घालायचं आहे. कारण काय होतं, रवा जसा असेल त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त पण लागू शकतं. तर ते तुम्ही बघून तुम्हाला शिरा कसा वाटतो आहे त्या पद्धतीने तुम्ही थोडं पाणी कमी जास्त करू शकता, पण शक्यतो दुप्पट पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं, रवा छान फुलला, एक वाफ येऊ द्यायची की त्याच्यानंतर आपण आपली फक्त साखर घालायची आहे. तर साधारण साखरही मी बेतास घेतलेली आहे, एकदम अर्धी पाऊण वाटी इतकंच घातलेली आहे. तुम्हाला जर गोडीला जास्त वाटत असेल तर एकदम बरोबरीची साखर घेतली तरीही चालणार आहे. तर आपला हा मऊ मऊ असा छानसा शिरा एकदम तयार आहे. खूप कमी वेळात होतो आणि खूप छान स्वादाचा तयार होतो. आपण साधा शिरा आता श्रावण चालू आहे तर सत्यनारायणाचा करतोच, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन देईल, तोही बघा तुम्ही. थोड्या प्रमाणात, अचूक प्रमाणात कसा तो शिरा करायचा तेही तुम्ही बघू शकता सत्यनारायणाचा. आणि हा पण शिरा एकदा नक्की करून बघा, अप्रतिम स्वाद लागतो अननसामुळे आणि त्याचा रंग पण सुरेख खुलून येतो केशर आणि अननसामुळे. इतर कृत्रिम कुठलाही आर्टिफिशियल फ्लेवर वगैरे याच्यात काहीही घालायला लागत नाही आपल्याला. खूप सुंदर स्वादाचा, सुंदर चवीचा आणि चटकन होणारा असा हा छान अननसाचा शिरा नक्की एकदा करून बघा या पद्धतीने. खूप सोपी कृती आहे, घाबरायचं काहीच कारण नाही आहे. आणि नक्की केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका की हा शिरा कसा झालेला आहे या प्रमाणामध्ये. हा व्हिडिओ आणि हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर जरूर एक लाईक करून टाका आणि त्याबरोबरच नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे छान छान रेसिपींसह आपण भेटत राहूया. नमस्कार. Janije Yadnyakarma.